नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
रामनवमीचे निमित्त साधून पंढरपूर येथील रघुकुल सोसायटी आणि मालकंस पुणे यांच्या वतीने राम सिया राम हा रामावर आधारित गाण्याचा सुंदर अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तो कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यामध्ये सदर कार्यक्रम दादासाहेब फाळके पुरस्कार प्राप्त कलाकार नंदकिशोर उर्फ दिगंबर भोसले यांच्यासह पंढरपूरमधील प्रति मोहम्मद रफी मुन्ना शेख व नवोदित गायिका वीरश्री भोसले यांनी गाणी सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. सोबत बहारदार निवेदनाची साथ सौ सीमा कुलकर्णी यांनी केली. पंढरपुरातील ज्येष्ठ व सुप्रसिद्ध गायक दिलीप टोमके यांनी एक गाणे सादर केले. तसेच पुढच्या वर्षी पण कार्यक्रमाचे निमंत्रण दिले.
दिंडी चालली चालली श्रीरामाच्या दर्शनाला, गजर होतो हरिनामाचा, भक्त भजनात रंगला. तर आता राम सिया राम या बहारदार भक्तिपूर्ण जयघोषानं आपण या कार्यक्रमाची सांगता करूया. सादर करत आहेत नंदकिशोर म्हणजेच दिगंबर भोसले. हे गीत आदिपुरुष 2023 या चित्रपट रामायणावर आधारित आहे. संगीत संचित बिलहरा, गीतकार सचेत परंपरा, आवाज सचेत टंडन. पण आता इथं सादर करीत आहेत दिगंबर भोसले.
ओ जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए। प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी। एक है चंदन एक है पानी, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. इंसाफ का मंदिर है ये, भगवान का घर है. कहना है जो कह दे, तुझे किस बात का डर है. है पास तेरे जिसकी अमानत उसे दे दे. है पास तेरे जिसकी अमानत उसे दे दे. नीच श्रोता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
कुणी कुणाचे नाही जगती, एकच तो श्रीराम. कुणी कुणाचे नाही जगती, एकच तो श्रीराम. नाम प्रभूचे मंगलकारक, देई जीवा विश्राम. नाम प्रभूचे मंगलकारक, देई जीवा विश्राम. कुणी कुणाचे नाही जगती, एकच तो श्रीराम.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी LOKPRAVAH न्यूज. हाक तुमची साथ आमची.